अठरा बारा दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री आठ सव्वा बारा सुमारास बीड रोड जामखेड येथील न्यू कावेरी हॉटेल या ठिकाणी हॉटेल मालक रोहित अनिल पवार याच्या अंगावर तो हॉटेल्सवर उभा असताना गोळीबार झालेला आहे त्यात एका स्विफ्ट गाडीमधून पाच इक्सन उतरले त्यातील तिघांनी त्यांच्या अंगावर अनधुंद गोळीबार केला त्या गोळीबारात त्यांच्या मांडीला एक गोळी लागलेली असून ते जखमी झालेले आहेत त्यांना सयदीप हॉस्पिटल या ठिकाणी औषध उपचार चालू आहे त्यांच्या जबाबावरून पोलिस ठाणे जामखेड येते सी आर नंबर सहाशे एकोणसत्तर ऑप्डिक दोन हजार पंचवीस कलम एकशे नऊ एकशे एकोणनव्वद दोन एकशे एक्क्याण्णव दोन व इतर बी एन एस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे आमसाहेब झाले होते नऊ होते एकमेकांगेवर एक रोपी ताब्यात घेतलेला आहे पुढील तपास पोलीस करत आहेत